छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहे. या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या प्रतिनिधींनी स्थानिक मतदारांची मते जाणून घेतली. स्थानिक मतदारांच्या घेतलेल्या सर्वेनुसार कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार निवडून येईल जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिला मतदारसंघ आहे संभाजीनगर मध्य. संभाजीनगर मध्य या मतदारसंघातून प्रदीप जयस्वाल यांचा विजय होईल असं स्थानिकाकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे संभाजीनगर पूर्व. संभाजीनगर पूर्व या मतदारसंघातून विद्यमान आमदार अतुल सावे त्यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून लहू शेवाळे तसेच एम I एमकडून इम्तियाज जलील हे मैदानात आहेत. या संभाजीनगर पूर्वच्या तिरंगी लढतीमध्ये अतुल सावे यांचा विजय होईल असं स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. अतुल सावे यांच्या बाजूने महायुतीतील घटक पक्षांची असलेली ताकद ही त्यांच्या जमेची बाजू आहे असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे संभाजीनगर पश्चिम. संभाजीनगर पश्चिम या मतदारसंघातून विद्यमान आमदार संजय शिरसाट तसेच राजू शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. या अटीतटीच्या लढतीकडे संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. या लढतीमध्ये राजू शिंदे यांचा विजय होईल असं स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. राजू शिंदे यांना महायुतीतील पक्षाचा छुपा पाठिंबा असल्याचं आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे फुलंब्री. फुलंब्री या मतदारसंघातून भाजपाकडून अनुराधा चव्हाण तसेच काँग्रेसकडून विलास आवताडे निवडणूक लढवत आहे. यापूर्वी या मतदारसंघातून सातत्याने हरिभाऊ बागडे हे निवडून येत होते. भाजपाची फुलंब्री तालुक्यातील झालेली पक्षबांधणी ही अनुराधा चव्हाण यांच्या बाजूने असल्याचं आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. अनुराधा चव्हाण यांचा या निवडणुकीमध्ये विजय नक्की मानला जात आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे वैजापूर. वैजापूर या मतदारसंघातून विद्यमान आमदार रमेश बोरनारे हे शिंदे सेनेकडून निवडणूक लढवत आहे, तर त्यांच्या विरोधात दिनेश परदेशी हे उबाठा गटाकडून निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस निर्माण झाली आहे, परंतु उबाठा गटाचे दिनेश परदेशी या निवडणुकीमध्ये जिंकतील असं स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड सोयगाव. सिल्लोड सोयगाव या मतदारसंघातून अब्दुल सत्तार विद्यमान मंत्री निवडणूक लढवत आहे. त्यांच्या विरोधात सुरेश बनकर हे उबाठा गटाकडून निवडणूक लढवत आहे. अब्दुल सत्तार यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. याचाच फायदा सुरेश बनकर यांना होताना दिसून येत आहे. तरी देखील अब्दुल सत्तार यांचं पारडं या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये जड असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे गंगापूर खुलताबाद. गंगापूर खुलताबाद या मतदारसंघामध्ये भाजपाकडून प्रशांत बंब हे निवडणूक लढवत आहे. तसेच त्यांच्या विरोधात सतीश चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या गटाकडून निवडणूक लढवत आहेत. स्थानिक कार्यकर्त्याची निर्माण केलेली फळी ही सतीश चव्हाण यांच्या जमेची बाजू आहे. या कार्यकर्त्याच्या माध्यमातून सतीश चव्हाण ही निवडणूक जिंकतील असं स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. पुढील मतदारसंघ आहे पैठण. पैठण हा शिवसेनेचा नेहमीच बालेकिल्ला राहिला आहे, परंतु या निवडणुकीमध्ये चित्र थोडं वेगळं आहे, कारण शिवसेनेमध्ये फूट पडली आहे. उबाठा गटाकडून दत्तात्रय गोर्डे तर एकनाथ शिंदे गटाकडून विलास भुमरे ही निवडणूक लढवत आहे. तुलनेनं विलास भुमरे यांचं पारडं या निवडणुकीमध्ये जड आहे असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. या निवडणुकीमध्ये विलास भुमरे यांचा विजय होईल असं जाणकारांचं मत आहे.
कन्नड या मतदारसंघामध्ये आपल्याला तिहेरी लढत पाहायला मिळत आहे. उबाठा गटाकडून उदयसिंग राजपूत तर शिंदे गटाकडून संजना जाधव या निवडणूक लढवत आहे. तसेच अपक्ष हर्षवर्धन जाधव हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष जी मतविभागणी होणार आहे त्या मतविभागणीवर या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. तसंच उदयसिंग राजपूत हे निवडून येतील असं स्थानिक लोकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये कोणते उमेदवार बाजी मारतील आणि कोण निवडून येईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.